समोर घ्या. कृपया संवाद साधायचा आहे.
ठाकरे साहेब, ठाकरे साहेब, काय नाही, खुर्ची भाऊ, खुर्ची काय नरवाडे साहेब, चेअर घ्या.
एकदा सर्वांना विनंती आहे,
थोडं मागे पण मागे पण जागा आहे.
पोलीस बांधवांना विनंती आहे, पोलीस विभागाला विनंती आहे की हा जो स्टेजच्या डाव्या बाजूचा ब्लॉक आहे तो थोडासा समोर घ्या. चला, ठीक आहे. आपल्याला ज्या ज्या ठिकाणी जागा मिळेल त्या ठिकाणी बसायचं आहे. एकदा सर्वांनी आता आपल्या हातातले झेंडे आहेत, बॅनर आहेत, महापुरुषांचे फोटो असलेले बॅनर आहेत, ते बॅनर आपल्याला उंचावायचे आहेत आणि नारे द्यायचे आहेत. फोटो घेणार आहेत.
अवंतिकाताई,
बॅनर वर करून महापुरुषांचे
बॅनर वर करा, बॅनर वर करा.
आणि नारे द्यायचे आहेत. जय ओबीसी,
जय संविधान,
जय ओबीसी. दोन सप्टेंबरचा काळा जी आर रद्द झालाच पाहिजे. असं कसं होत नाही? एकच पर्व. महापुरुषांचे फोटो उंचावायचे आहेत आपल्याला. एकच पर्व.
अवंतिका माझी पत्रकार विनंती करतो की या ठिकाणी दोन शब्दामध्ये आपला या ठिकाणी ओबीसी नमूद करावे. अवंतिकाताई.
खाली उभी, स्टेज खाली उभी.
मला वाटते पत्रकार बंधू तुमचं काम झालं.
सर्वांनी तिथे जागा मिळते. सर्व एकदा, पुन्हा एकदा जय ओबीसी. हात वर. सगळे जे फ्लायर ते पण वर करा. जय ओबीसी. दोन्ही हात वर करा. जय ओबीसी, जय ओबीसी. सगळी मंडळी सजलेली दिसत आहे मला. जय ओबीसी.
ओके ओके.
आवाज.
थोडा आवाज वाढला पाहिजे. मुंबईच्या अधिवेशनामध्ये आवाज केला पाहिजे. जय ओबीसी. आवाज कुणाचा? इथे या स्टेजवर सकल OBC mahamorchaच्या स्टेजवर नागपूर येथे ऐतिहासिक अशा महामोर्चामध्ये लाखोच्या संख्येत आपण ओबीसी ओबीसी बांधव जमलेलो आहोत. या ठिकाणी काही प्रमुख भाषण होणार आहेत. तुम्ही अपेक्षा करू नका की कुठल्या नेत्यांची भाषणं इथं होतील किंवा नेते मंडळी इथे भाषण देतील. हे सामाजिक काम करणारे लोक आहेत. ते लोक गाव खेड्यांमध्ये जात आहेत, गाव खेड्यांमध्ये जाऊन लोकांना मोबिलाइज करतात.
आपल्या
अशांपैकी
हो आपल्या आपल्या ओबीसीला म्हणजे जो हक्का हक्काचा जो जी आर आहे तो आपल्याला मिळालाच पाहिजे असं शासनातर्फे म्हणजे शासनाला आवाहन करण्यासाठी हा एक मोर्चाचं स्वरूप आलेला आहे.
अशांपैकी काही मंडळी इथे दोन दोन तीन तीन मिनिटामध्ये प्रबोधन करणार आहेत. अवंतिकाताई लेकूरवाडे या दोन ते पाच मिनिटामध्ये ओबीसीचा काळा जी आर कसा रद्द झाला पाहिजे आणि कसा तो घातक आहे आणि ओबीसीवर काय आहे अत्याचार सुरू आहे ते सांगतील.
आम्ही गोंदिया जिल्हा ह्या ठिकाणातून आलेला आहे, देवरी तालुका.
अवंतिकाताई लेकूरवाडे. Hello hello.
Hello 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 hello. सर्व ओबीसी बांधव जे विदर्भाच्या कानाकोपऱ्यामधून इथे आलेले आहेत, त्या सर्वांनी ते ओबीसी असल्याचं प्रमाण दिलेलं आहे. ज्या सर्वांनी ओबीसीला ताकद देण्याचं काम केलेलं आहे, त्या समग्र ओबीसी बांधवांना अवंतिका लेकुरवाळेचा जय ओबीसी, जय ओबीसी. कर समर्पित विचारों के लिए अपने प्राण, कर समर्पित विचारों के लिए अपने प्राण, महामानव कर लिखाया जिन्होंने अपना नाम, फिर ऊंचा किया इस देश का, देकर विचारों का योगदान, ऐसे शाहू फुले आंबेडकर इन्हें मेरा कोटि कोटि प्रणाम, कोटि कोटि प्रणाम. अन्याय अत्याचारावर करू टीकेचे प्रहार, परतवून लावू ओबीसींवर होणारे प्रत्येक वार, कशाला हवी तलवार, ओबीसींना हवी जनसंख्येची धार. आणि इथे उपस्थित समग्र ओबीसींना अवंतिका लेकुरवाळेचा
कुठून आले तुम्ही?
यवतमाळ.
कशासाठी आले?
काळा जी आर रद्द होण्यासाठी
लाईव्ह चालू आहे, लाईव्ह लाईव्ह.
दोन ऑक्टोबरला निघालेला सरकारचा काळा जी आर रद्द करावा आणि ओबीसींना न्याय मिळावा यासाठी.
या या मोर्चामध्ये कुठून कुठून लोक आले आहेत?
या मोर्चामध्ये भंडारा, गोंदिया, यवतमाळ, अमरावती अशा सर्व विभागातून लोक इथे आलेले आहेत.
या या सभे या मोर्चामध्ये किती लोक आले असतील असं वाटतंय?
किमान एक लाखापेक्षा जास्त लोक, दोन लाखापर्यंतचे लोक.
काय मागण्या आहे?
अ, या मोर् हा जो आहे दोन सप्टेंबरला जो जी आर निघाला शासनानं, शासनाने जो दोन सप्टेंबरचा जी आर काढला आणि हैदराबाद गॅझेटनुसार मराठ्यांना असंवैधानिक असं जे आरक्षण देण्याचा घाट घातला आहे, तो जी आर रद्द होण्यासाठी आम्ही इथे सगळेजण एकत्र आलेलो आहोत. कारण हैदराबाद गॅझेट हा ओबीसीवर खूप मोठा अन्याय आहे आणि संविधानाला धरून नाही आहे. त्यामुळं आमची मागणी आहे की दोन सप्टेंबरचा जो जी आर आहे तो रद्द करण्यात यावा आणि ओबीसीचं आरक्षण अबाधित ठेवण्यात यावं. ओबीसीची जाती आहे जनगणना करण्यात यावी आणि ओबीसीची जितकी संख्या असेल त्या संख्येच्या तुलनेत ओबीसीला आरक्षण मिळावं.
काय वाटते का तुम्हाला सरकार अ, तुमच्या मागण्या पूर्ण करणार असं वाटतं?
सरकारला निश्चितच या मागण्या पूर्ण कराव्या लागेल, कारण कुठलंही आरक्षण हे सामाजिक मागासलेपणावर दिलं जाते, आर्थिक मागासलेपणावर दिला जात नाही. त्यामुळं मराठा मागत असलेलं जे आरक्षण आहे ते असंवैधानिक आहे, ते सामाजिक मागासले नाही आहेत. त्यामुळं त्यांचं आरक्षण रद्द होऊन आमच्या ओबीसीच्या आरक्षणामध्ये किंवा त्यांची घुसखोरी आम्ही खपवून घेणार नाही. आणि शासन जर काय आमचं मान्य करत नसेल तर शासनालाही खुर्ची खाली करावी लागेल.
नारे तर नारे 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 नारे.
उठ ओबीसी जागा हो, उठ ओबीसी जागा हो. दोन सप्टेंबरचा जी आर,
आज एक ऐतिहासिक दिन आहे, ज्या दिवशी खऱ्या अर्थाने कुठल्या व्यक्ती नेतृत्वाच्या नेतृत्वामध्ये नव्हे तर उत्स्फूर्त
दोन सप्टेंबरचा जी आर, दोन सप्टेंबरचा अन्यायकारक जी आर.
समग्र ओबीसी विधान चौकामध्ये त्यांना ओबीसीची ललकार मारण्यासाठी, ओबीसीच्या न्यायाची ललकार करण्यासाठी आज इथे उपस्थित झालेला आहे.
तुझा मोबाईल काढा, लाईव्ह चालू आहे.
आणि अशा प्रकारे इतिहासामध्ये नोंद घ्यावी लागेल असे समग्र ओबीसी विदर्भाच्या कानाकोपऱ्यातून इथे उपस्थित झालेले आहे. हा एकमेव मंच आहे जो मंच समग्र ओबीसीचा आहे.
या तिथे Star India twenty four news लिहिलं, स्टार इंडिया लिहा,
समग्र नेते, सन्माननीय नेते खाली बसलेले आहे. यामध्ये ज्यांनी ज्यांनी जिवंतपणा टाकलेला आहे, ज्यांनी ज्यांनी ओबीसीच्या अधिकाराला वाचा प्रयत्न केलेला आहे.
स्टार इंडिया.
ज्यांनी ज्यांनी ओबीसी बांधवांना एकत्र करून दोन सप्टेंबरच्या काळ्या जीआरच्या विरोधात लढा पुकारलेला आहे, ज्यामध्ये अनेकांचे नावे घ्यावे लागतील. प्रामुख्याने सन्माननीय वडेट्टीवार साहेब यांनी या.
झामर लागलाय. आला म्हणजे दाखवा. आलाय?
महादेव जानकर साहेब इकडे आलेले आहेत. पोलीस बंधूंना विनंती आहे माझी, पोलीस बंधूंना विनंती आहे, महादेव जानकर साहेबांना तिथून सोडा.
झामर लावला इथे.
वायफाय लावू
आलं?
महादेव जानकर साहेब या ठिकाणी आलेले आहेत.
महादेव जानकर साहेब आहेत, लक्ष्मण हाके साहेब आहेत, त्यांना कृपया सोडा.
पोलीस बांधवांना विनंती आहे,
थोडं इथं हे लावलाय, नेट बंद केलाय बहुतेक.
त्यांना मंचाकडे येऊ द्यायचं आहे. सन्माननीय महादेव जानकर साहेब यांना मंचाकडे येऊ द्यायचं आहे.
अहो, झामर लावला, झामर.
महादेव जानकर साहेब, लक्ष्मण हाके साहेब, कृपया पोलीस बंधू, पोलीस वाले बंधूंना कृपया
कशाचं सिम आहे?
चला बसून घ्या, बसून घ्या दादा.
त्यांना रस्ता द्या.
दाखवा ताई तुमचा मोबाईल.
महादेव जानकर साहेब आहेत, लक्ष्मण हाके साहेब आहेत, त्यांना या ठिकाणी पोलीस बांधवांना विनंती आहे की मंचाकडे पाठवायचं आहे.
मंगेश, कृपया इथून सुद्धा मुकुंद, इथून सुद्धा थोडा रस्ता एका एका बाजूला व्हा, काही लोकांना येऊ द्यायचं. मंगेश ससानेजी,
हे घे, हे घे,
मंगेश भाऊ
मंगेश ससाने,
हे घे.
मंगेश ससानेजी स्वतः लॉयर लॉयर आहे आणि मराठा आरक्षणासंदर्भात त्यांच्या खूप दिवसापासून लढा सुरू आहे.
कार्तिक कोण कोणाला तरी काढायला लाव, परत गेलो मोबाईल.
खूप याचिका यांची आहे आणि आता सुद्धा दोन सप्टेंबरचा काळा जी आर रद्द करण्यासाठी त्यांची याचिका सुरू आहे. महादेव जानकर साहेब, लक्ष्मण हाके साहेबांना कृपया पोलीस बंधूंना विनंती आहे माझी, कृपया त्यांना सोडू द्या तिथे. आले
हा, हे बघ, इथे क्लिक करा.
ॲडव्होकेट मंगेश ससाणे साहेब या ठिकाणी आले.
हा
लाईव्ह आहे.
हा बोला.
आज सामान्य ओबीसी रस्त्यावर उतरलेला आहे. आज कारण जो शासनाने दोन सप्टेंबरचा जी आर काढलेला आहे, हा सामान्य माणसाने इथं रस्त्यावर उतरलेला आहे. पैशातून आलेली भीड नाही, स्वखर्चातून आम्ही आज आलेलो आहोत. आज अगर सामान्य माणसं आज हा काळा जी आर दोन सप्टेंबरचा रद्द केला नाही तर आम्ही आज सामान्य नागरिक आज एक पुणे आणि नागपूर आणि मुंबईच्या मार्गाने एकत्रितपणे कोट्याच्या संख्येने संवैधानिकरित्या रस्त्यावर उतरणार आहे आणि काळा जी आर रद्द करण्याला सरकारला भाग पाडणार आहे.
रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक लोकराजा शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले आणि आज या ज्या आपण संविधान चौकात आहे ते आपल्या भारताला, आपल्या बहुजनांना ज्यांनी अधिकार दिले ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मृतीस वंदन करतो.
या संघर्ष याच मागणीसाठी आम्ही आज एकत्रित झालो आहोत. उद्या एकत्रितपणे याच मागणीसाठी अजून आम्ही जो काही आमच्या पुढारी आणि आम्ही स्वखर्चाने पुणे, मुंबई आणि नागपूर मार्गे येणार आहोत. याची सरकारने दक्षता घ्यावी आणि तो दोन सप्टेंबरचा जो काळा जी आर काढलेला आहे तो दोन सप्टेंबरचा जी आर सरकारने मागे घेतलाच पाहिजे.
आजच्या या ओबीसी मोर्चाचे आयोजक वडेट्टीवार साहेब,
याच्या मागणीसाठी आम्ही सर्व एकत्रित बंद.
आमचे ओबीसीचे नेते प्रकाशांना शेंडगे, आमचे सहकारी
जय ओबीसी, जय संविधान.
आलाय का ताई?
अखे साहेब,
ताई आलाय?
वाघमारे साहेब, अनिलजी देशमुख, माणिकरावजी ठाकरे, आमचे जानकर साहेब, इथं आलेले नागपूरमधले अनेक लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार, खऱ्या अर्थानं जे संविधानिक अधिकार आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना कलम तीनशे चाळीस, घटना कलम पंधरा चार, सोळा चार च्या माध्यमातून दिले होते, आज त्याचं हनन करण्याचं जे पाप हे राज्य सरकार एका अशिक्षित अडाणचोट माणसाच्या दबावाखाली करते, त्याचं संरक्षण करण्यासाठी या उन्हातानामध्ये या विदर्भातील आपण जे ओबीसीचे सुजाण नागरिक आलेला आहात, आपलं सगळ्या सगळ्यांचं स्वागत करतो.
शेअर करून टाका तुम्हाला मग नंतर शेअर करून टाका, मग तुम्हाला ते नंतर पाहता येईल. शेअर केली का? दाखवा.
खऱ्या अर्थानं या सभेची सुरुवात करताना आज आपण ज्याच्यासाठी जमलोय, या दोन सप्टेंबरचा जो काळा जी आर आहे, आपल्या संविधानिक, आपल्या शैक्षणिक, आपल्या राजकीय, आपल्या सरकारी नोकरीतील प्रति प्रतिनिधित्वाचं दिवसा ढवळ्या हरण करणारा हा दोन सप्टेंबरचा जी आर हे रद्द करण्यासाठी आपण सगळे आलेले आहात. आपण उन्हातानात बसला याची जाणीव आहे. मला सर्वप्रथम आपणा सर्वांना एक विनंती करायची आहे, या दोन सप्टेंबरच्या जी आरमुळं व्यथित होऊन, निराश होऊन, नाराज होऊन ज्या आपल्या ओबीसी बांधवांनी आपल्या जीवनाचा त्याग केलेला आहे,
ऑडिओवाल्यांना माझी विनंती आहे की माईक मध्ये ग्रॅब होत नाही आवाज, कृपया या यांना रिपोर्टर्स आहेत, फोटोग्राफर्स आहेत, व्हिडिओग्राफर यांच्यापर्यंत माईक आवाज पोहोचला पाहिजे असं करा प्लीज.
ज्या आपल्या ओबीसी बांधवांनी जीवनाचा त्याग केलेला आहे, त्यांना आपण श्रद्धांजली वाहिली पाहिजे. त्यांची मी नावं घेतो: भरत महादेव खरात, निवृत्ती यादव, गोरख देवरकर, नारायण बराडे, भालचंद्र केकान, कांचन सानप, आत्माराम मोघे, राहुल पकंडे, विजय बोचरे अशा आपल्या आतापर्यंत जवळ बारा ते तेरा बांधवांनी आत्महत्या केली, तरी ह्या या सरकारला अजून जाग आलेली नाही. आपल्या जीवाची आहुती त्यांना पाहिजे. पण आता बांधवांनो, इथनं पुढं
कुठून आले?
आम्ही ब्रह्मपुरी, चंद्रपूर जिल्हा.
आपल्या संसार उघड्यावर पाडू नका,
काय मागणं आहे?
काय म्हणाले?
काय मागणं आहे?
एवढी नम्र विनंती आहे.
मागणी जो आता जो दोन हा जो दो, दोन सप्टेंबरचा जे जी आर काळा जी आर झालेला आहे ते रद्द करायचं.
आता मी मुद्द्यावर येतो की आपण ज्यासाठी इथं आलेलो आहोत, दोन सप्टेंबरचा जी आर, दोन सप्टेंबरचा
कोणता काळा जी आर?
काय म्हणाले?
जी आर म्हणजे नक्की काय त्या दोन सप्टेंबरच्या
कोणता काळा जी आर झालाय?
हा
जी आर मध्ये?
कोणता काळा जी आर झाला?
तर आपल्याला आपण ओबीसी कशावर म्हणून येतो, आपण ओबीसी वर्गात कसं येतो, आपला
मराठा मराठ्याला जे ओबीसी मध्ये त्यांनी समाविष्ट करून घेतले हे वाला जी आर
एस सी आहे, आपण एस सी आहे हे समजलं जातं. तर हे आपल्याला समजतं जात दाखल्यांवरून. आपल्याला आपली जात समजते ती आपल्या जातीच्या दाखल्यावरून. आणि या भारतामध्ये जर आपल्याला कलम तीनशे चाळीस, तीनशे एक्केचाळीस, तीनशे बेचाळीस, पंधरा चार, पंधरा सोळा चारचा जर लाभ घ्यायचा असेल, राजकीय जे आरक्षण आहे स्थानिक स्वराज्य संस्थातलं, त्याचा जर आपल्याला लाभ घ्यायचा असतो तर आपल्याला आपण कोणत्या प्रवर्गामध्ये हे आपल्याला समजावं लागतं आणि त्यासाठी आपल्याला जात दाखला हा गरजेचा असतो.
जय ओबीसी, जय ओबीसी, जय ओबीसी.
यांचे जातीचे दाखले द्यायचा
जरांगे पाटला धिक्कार असो, धिक्कार असो.
एक कायदा आहे दोन हजार सालचा.
जय ओबीसी.
त्यानंतर याच्या संदर्भामध्ये एक नियमावली केलेली आहे दोन हजार बारा सालची.
जय ओबीसी,
नियमावली बनवली आहे दोन हजार बारा सालची. आणि
संविधानाचा पालन करा.
मुंबईला आला, मुंबईला हजर झाला आणि मग तो दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीसला
जय ओबीसी, जय संविधान, जय ओबीसी, जय ओबीसी, जय ओबीसी.
निर्णय काढला. कुणबी सर्टिफिकेट देण्यासाठी नोंदीनुसार याची नियमावली करण्यासाठी
बाबासाहेब आंबेडकरचा तो तो तिथे तो
कुठून आले? लाईव्ह चालू आहे, लाईव्ह. कुठून आले?
आम्ही लाखनी भंडारा लाखनीवरून आलो.
काय काय मागण्या घेऊन आले तुम्ही आज नागपूरच्या संविधान चौकमध्ये आले?
आमचा हक्क दुसऱ्यांना द्यायलाच नाही पाहिजे. आमचा हक्क ओबीसींनाच मिळायला पाहिजे. आमच्या हक्कातून दुसऱ्या कोणालाच काही मिळायला नाही पाहिजे.
तुमचा हक्क कोणी घेतलं?
हा, जरांगे पाटील मागत आहे ना, आणि तो जो हैदराबादवरून जो आणलेला आहे तो वापस करायला पाहिजे.
तुमचा हक्क कोणी घेतलं?
भट मॅडम बोला, लाईव्ह चालू आहे. आजच्या मोर्चाविषयी काय? महिला भगिनी खूप जास्त आहेत.
हा एक हा काय म्हटलं?
आजच्या मो- मोर्चामध्ये महिला भगिनी खूप जास्त आहेत, पुरुष पण आहेत. काय आजच्या मोर्चाचा आहे?
हा मोर्चा आमच्या ओबीसीच्या अस्तित्वाचा अस्तित्वाचा हा मोर्चा आहे. त्याच्यामुळे या देशामध्ये स्वातंत्र्य मिळाल्यापासून आजपर्यंत ओबीसीना जो हक्क आणि अधिकार मिळाला पाहिजे होता तोच आजपर्यंत तो मिळालेलाच नाही. ओबीसीची जी संख्या आहे आज सिक्स्टी पर्सेंट आहे, परंतु ओबीसीना केवळ तुटपुंज संविधानिक म्हणजे याच्यामध्ये आर्टिकल थ्री फॉर्टी अन्वये पंधरा चार आणि सोळा चार अंतर्गत जे खऱ्या अर्थाने जे आरक्षण त्याचं प्रतिनिधित्व द्यायला पाहिजे होतं ते सुद्धा आजपर्यंत मिळालेलं नाही. आणि असं असतानाही दुसरे जे समूह आहे मराठा आणि इतर त्यांची याच्यामध्ये घुसखोरी केल्यानंतर ओबीसीच्या हातात काहीच म्हणजे त्याच्या त्याच्या आरक्षणात काही त्याचे लक्ष आणि त्यामुळे अस्वस्थ झालेला हा समाज आज एवढ्या मोठ्या संख्येने महिला भगिनी आणि सगळे आमच्या समाजातले ओबीसी बंधू हे मोठ्या समाज म्हणजे अस्वस्थतेमुळे या मोर्चामध्ये त्यांनी आपल्या अस्तित्वाच्या लढाईसाठी आज ते सहभागी झालेले आहेत.
किती लोक आले असतील असं वाटतं तुम्हाला?
आता लाखोच्या संख्येने लोक
एक लाखाच्या वर आहे, एक लाखाच्या वर सगळे लोक आहेत.
जवळपास दोन तीन लाख लोक आहेत.
आणि एकच आमचा निर्धार आहे सगळ्यांचा की दोन सप्टेंबरचा जी आर रद्द झाला पाहिजे, कारण ओबीसीवर प्रचंड अन्याय करणारा हा निर्णय जो आहे महाराष्ट्र शासनाने घेतलेला आहे, त्या महाराष्ट्र शासनाचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो. आणि ओबीसीचा त्या विरोधात ओबीसी मध्ये घुसखोरी करण्याकरता मराठा समाजाला षडयंत्र रचून हे जे आरक्षण देण्याचा प्रयत्न केलेला आहे, आधीच मराठ्यांना आरक्षण असताना ओबीसी मध्ये घुसवण्याचं पाप या महाराष्ट्र शासनानं केलेलं आहे आणि त्याच्यामुळे हा ओबीसी समाज तमाम महाराष्ट्रातला हा या शासनाला कदापिही माफ करणार नाही.
महाराष्ट्राचे सीएम म्हणतात की ओबीसी वर अन्याय होणार नाही असं देखील म्हणतात.
हे सगळं भुलथापा आहेत. हे ओबीसी समाजाला आणि मराठा समाजाला दोन्ही समाजाला मूर्ख बनवण्यासाठी आणि आपली राजकीय पोळी शेकण्यासाठी फडणवीस सरकारचा हा हा काळा जी आर आहे असा आम्ही सगळं ओबीसी समजतो. त्यामुळे हा जी आर रद्द झालाच पाहिजे आणि जर झाला नाही तर याही पेक्षा ओबीसी समाज उग्र आंदोलन करेल असं मी सर्वांच्या वतीने या ठिकाणी हमी देतो.
कोणतं चॅनल आहे?
चालू लाईव्ह लाईव्ह चालू लाईव्ह चालू.
कोणतं कोणतं channel?
Star India twenty four news लावा. काय म्हणता?
Star India twenty four,
हा, स्टार आहे का?
लाईव्ह हो तुमचा, हो नंबर आहे ना twenty Four news.
Star India twenty four.
दुसरं येईल, दुसरं येईल, खूप आहे व्यवस्थित.
तुझा नंबर सांगू.
Nine two seven zero seven zero nine seven seven four seven four two nine.
की आतापर्यंत
करा नको, फोन चालू.
आणि आता दोन सप्टेंबरला सरकारने नुसतं ढवळ्या दरोडा टाकलाय.
कांदा आहे का?
नातेसंबंधाच्या
काढून गेलो
त्यांनी आपला एक ग्रामपंचायत सदस्य,
हे आता टीव्हीवर पाहावं लागेल.
चालू ना, मोबाईलवर दिसते आता सरळ सरळ मोबाईलवर.
ठीक आहे बरं,
मोबाईलवर दिसते ना. तुमचं नाव काय?
हरवडे
कुठून आले?
यवतमाळ.
काय twenty four star twenty four.
हा उद्या चालू आहे का डायरेक्ट?
जरांगेची शाल त्याच्या अंगावर अंगावर शाल टाकून त्याच्या हे केलं आणि म्हणतात काय, तुमच्या आरक्षणाला आम्ही विरोध संकट केला होता का? आणि तुम्ही
याच्या आधीच कुठं?
हा, हे याच्यामध्ये जेव्हा कम्प्लीट होईल ना तेव्हा पूर्ण त्याच्यामध्ये येईल ते.
याच्या आधी पुन्हा येईल.
आता सगळं लाईव्ह चालू तुमचं जे बोललं ते पण येईल.
एकशे सत्तर आमदार
तुम्ही एक काम करा, शेअर करा त्याच्यात.
तुमचे कॅबिनेट मिनिस्टर तुमचे, तुमचे, आणि तुम्ही म्हणताय आम्हाला आरक्षण पाहिजे.
शेअर करा.
ते जरांगे म्हणतात गरीबाच्या लेकराला आरक्षण द्या, गरीबाच्या लेकराला आरक्षण द्या. अहो, या केंद्र सरकारने भारतामध्ये अशा ज्या
शर्मा, व्हॉट्सअप कर.
ज्या क्षत्रिय जाती आहे, जे सत्ताधारी समाज आहे, त्यांच्यासाठी त्यांच्या लेकरासाठी एकशे तीनावी घटना दुरुस्ती केली. संविधानाला आतापर्यंत आर्थिक निकषावर आरक्षण कधी अभिप्रेत नव्हतं, पण भाजप सरकारने केलं तर चांगली गोष्ट आहे. मग तुम्हाला पंधरा साल जर शिक्षकाच्या नोकरीमध्ये ईडब्ल्यू एस द्वारा आरक्षण तुमच्या तुम्हाला ते खावत नाही.
तर कुठे टाकता एखादा कोणता
हा हा
ओबीसीच्या जातामध्ये तुम्ही माती घालवायला येता. त्यामुळं
आता जेव्हाही तुम्ही घरी गेले ना, कधी गेले, हे पूर्ण शेवटपर्यंत पहा, तुमचं बोलणं येईल त्याच्यात.
आता आता पुढचं येईल का?
नाही नाही, हे सुरुवातीपासून हो सगळं अर्धा तासात.
आतापर्यंत झालेलं.
आता क्लिअर करा, पाहून घ्या आता.
पणाला लावलेली आहे, तर त्यांना खरं आपण साथ दिली पाहिजे. कारण की एवढं सोपं नसतं, एवढं सोपं नसतं प्रस्थापितांच्या पक्षामध्ये राहून एवढी महत्वाची भूमिका घेणं.
हे आता तर दिसून राहिलं मागचं संपल्यानंतर
त्यामुळं आता सर्व या बरोबरची लढाई आहे, ही त्यांच्या प्रस्थापितांच्या वर्चस्वाची लढाई आहे, पण ही ओबीसीच्या अस्तित्वाची लढाई आहे.
नाही, आता तर दिसून राहिलं. हा हा
त्यामुळे आपल्याला आता एक नारा इथं द्यावा लागेल, मराठा से देर नहीं, मराठा से देर नहीं, पर जरांगे तेरी खैर नहीं, जरांगे तेरी खैर नहीं.
हो, तुम्ही हे बंद करा.
धन्यवाद. जय ओबीसी, जय भीम.
यानंतर लगेच एक या जे सहा सात जिल्ह्यातले काही मंडळी आलेली आहे जवळचीच, खूप मेहनत घेतलेली आहे लोक आणण्यासाठी, मी फक्त एक मिनिट त्यांना यासाठी देतो आहे, त्यापैकी कोणीच बोलणार नाही आहे, त्यांना फक्त स्टेजवर येऊन त्यांचे हात वर करून आम्ही स्वागत करू. काही जे मंडळी भंडारा गोंदियावरून आलेली आहे, चंद्रपूर यवतमाळची मंडळी असेल, प्लीज एक एक जण या एक मिनिटासाठी फक्त प्लीज. गडचिरोली चंद्रपूरची असतील या एक इथे इथे एक मिनिटासाठी. ही सामाजिक मंडळी आहे, मंडळीने मागील चौदा पंधरा वर्षापासून
टक्के असलेला समाज तुमच्या पाठीमागे आम्ही सर्वजण उभा केल्याशिवाय राहणार नाही, एवढा विश्वास आजच्या प्रसंगी देतो आणि जास्तीचं न बोलता थांबतो. जय हिंद, जय ओबीसी, जय शिवा.
आपले जे काही पदाधिकारी आहेत त्यांचे फक्त नावं घेतील आणि.